एकदा झालेलं आहे आता पुन्हा पुन्हा ते होऊ द्यायचं नाही आणि एकालाही खर्चटू द्यायचं नाही म्हणून त्या ठिकाणी माता सुद्धा होत्या रात्रीचा विषय सांगतो आणि त्यांनी ही रात्रीच तयारी केलेली होती रात्री, रात्री आ, माता मावल्यांना कुंकट हे करायचं त्यांनी कुंकड जायचं पोरं मोकळी चालत होते कोणाजवळ साधं पाण्याची बॉटलीसुद्धा नव्हती म्हणून आपण सकाळी जाण्याचा निर्णय घेतला सकाळी खाल फक्त खालची लावाना फक्त खालची आणि आपण म्हणून सकाळी जाण्याचा निर्णय घेतला तोपर्यंत लोकांना गाड्या पण नव्हत्या पायी मुंबईपर्यंत कसे चालणार होते आणि तेवढ्यात त्यांनी हे हे तर रात्रीच होणार होतं परंतु हे सकाळी झालं आपण बरोबर आपला डाव यशस्वी केलेला आहे त्यांचा नाही हो उद्याला आता दुसरं सांगतो मी आज पाच वाजता म्हणजे आज पाच वाजता इथं सकाळी उपोषण उद्यापासून सुरू होणार आहे रोज चार जण इथं बसणार आहे आणि माझ्या अमरण उपोषणाच्या बद्दलचा मी आज पाच वाजता भूमिका घेऊन मराठा समाजासमोर माझी स्पष्ट भूमिका पाच वाजता मांडणार आहे आज पाच वाजता आणि राहिला विषय तर राज्याचा तर राज्यात जे साखळी उपोषण येतं आणि अमर धरणे आंदोलन आहेत हे आपण आपल्या गावात शांततेत सुरू ठेवायचे तो आपला अधिकार आहे कायद्याने दिलेला तो कोणी हिसकून घेऊ शकत नाही आम्हाला इथं साखळी उपोषण करण्याचा अधिकार आहे तोही कोणी हिसकून घेऊ शकत नाही नसता मग हे राज्य परदेशातलं राज्य असं होईल आणि राज्यात जे राज्या अमरण उपोषण सुरू येतं ते त्यांनी थांबवावे दुसरी गोष्ट आपण निघालो होतो आपण माग सरकत नुसतो कारण आपण मराठी पण त्यांनी शेवटी हार मानली आणि पोलिसांच्या माध्यमातून रस्ते थांबवले त्यांनी एसआरपी पोलीस सगळे लावून परंतु आपण त्यांचा सन्मान केलेला आहे आज आपण पुन्हा अंतरवालीच्या ठिकाणी येऊन आपलं शांततेत उपोषण सुरू आहे आणि न्यायालयाचा मान ठेवून आपण सलाईन सुद्धा सुरू केलेली आहे आणि त्यांचं स्वरूप आहे एकदम जसं पोलीस म्हणतील तशा पद्धतीने सुरू आहे तो म्हणतो तसं नाही अजिबात नाही आणि माझं एक सांगणं आहे आज विशेष करून या अंतरवाली गावातून पत्रकारांच्या माध्यमांच्या माध्यमात मान्य मुख्यमंत्री साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी आणखीन तरी लोकांची नाराजी अंगावर घेऊ नये आणखीन तरी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवणी करा आज अधिवेशन सुरू होत आहे आज पहिल्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेऊन तुम्ही अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांचा घ्या आणखीन लांबू नका गुन्हे ठरल्याप्रमाणे मागं घ्या हैदराबादचं गॅजेट तुम्ही घ्या तुम्ही कितीही दडपण आणलं दबाव आणला तर या मागणीपासून ना। ना। मी तसं भरही हटणार नाही हे जाहीरपणानं सांगतो आणि माझा मराठा समाजही हटणार नाही फक्त मराठे अडचणीत आणले नाही पाहिजेत हे आंदोलकाचं काम असतं त्यांना अडचणीत मला येऊ द्यायचं नव्हतं आज आणि रात्री पण म्हणून मी मराठ्यांचे गनिमिकावा म्हणूयात किंवा आपल्या विचाराची हुशारी म्हणूयात आपण बरोबर त्यांनाच हरवलेला आहे आणि तोच हरलेला आहे त्यांनी दारं उघडे ठेवायला पाहिजे तो पा मी निघालोच आणखीनही सांगतो पुन्हा एकदा आणखीन तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करा मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका ही माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती शब्द वापरला आहे मराठा ही लाट नाराजीची तुम्हाला परवडणारी नाही आणि माझ्या उपोषणाबद्दल मी आज पाच वाजता अमरण उपोषणाबद्दल गावकऱ्यांना बोलून घेऊन गावकऱ्यांशी चर्चा करून मार लागलेल्या ला माता मावल्यांशी चर्चा करून मी आज पाच वाजता निर्णय घेऊन पुढील काय विषय त्याच्याबद्दल निर्णय घेणार इंटरनेट सेवा बंद नाही आता सत्ता हातात असल्यावर तसंच होतं इंटरनेट सेवा बंद होणार पेट्रोल पंप रात्री डिझेल बंद होते आमच्या गाड्या पेट्रोल पंपावरच जवळपास अडीच अडीच तीन तीन हजार गाड्या आमच्या पेट्रोल पंपावर लटकाल्या होत्या आणि आमची ही पेट्रोल लय झाले तर पैठणपर्यंत गेले असते डिझेल गाड्याची कारण आमच्या तरी कोणत्या गाड्याने टाकून आणलेली होती आम्ही अचानक निघालो होतो त्याच्यामुळं आमचीही काही तयारी नव्हती आणि लोकांच्या खूप हाल झाले असते लोक पायी चालत होते इथून तिथपर्यंत भांबिरेल जाऊस तर रात्रीचे आठ वाजलेले आहेत आम्हाला म्हणजे लोकांचा विचार करावा लागल प्रत्येक वेळेस हट्टापायी समाज अडचणीत नाही आला पाहिजे आणि मी योग्य निर्णय माझ्या समाजासाठी घेतलेला आहे आणखीन दिवस गेले नाही छत्रपती शिवाजी महाराज सांगतात एखादा किल्ला जिंकायचा ना सगळा अंदाजा घेऊन जिंका अचानक आडमुटपणात गेला आणि तो जर कामी आला तिथं धारातीर्थ पडला तर या स्वराज्याची हानी होणारे एक एक मावळा गरजेचा आहे तोच मावळा जर कामी नाही आला धारातीर्थ नाही पडला तर तोच मावळा थोडं पुढं मागं पुढं सरकून किल्लात जिंकून दाखवे तसे हे मराठी पुन्हा किल्लात जिंकून दाखविणारे वेळ काळ ओळखायला लागतो आणि शहानपणाची भूमिका घेऊन त्यांनी दरवाजे उघडे ठोलते ना आणि लोकांची काय आहे सोळा दिवस झाले इकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये लोकांची काय चूक आहे वेळ काळ त्यांनाच्या लक्षात द्यायला पाहिजे होता आम्ही किती वेळेस ऐकायचं न्यायालयाचं ऐकलं आम्ही सलाईन घेतल्या तुम्ही रात्रीच निर्णय बदलता कस काय वेळ काळ ऐकायचं आम्ही कारण बी सांगतो लगेच तुमच्या प्रश्नाला न्यायालयाने तेरा तारीख दिली होती अचानक बावीस घेतली गुन्हे दाख शांततेत रस्ता रोख झाले पाहिजे झाले का नाही राज्यात गुन्हे का दाखल केले काल मग काय वेळ विचार करावा आणि आम्ही आमच्या पद्धतीनं योग्य शांततेत चाललो होतो कुठं काही केलं का आम्ही नाही केलं मुंबई हक्क नाही का आम्हाला ना हक्क मागायला जायला तुम्ही दरवाजे उघडे ठेवले आम्ही आम्ही निघालो तुम्हाला अडवायची काय गरज मग आणि आम्ही वेळ काल वळ केला ना पुन्हा लढू ना दिवस थोडे गेलेत बस आज हातात आहे म्हणून इंटरनेट बंद करताल तुमच्या हातात पेट्रोल पंप आहेत बंद करताल शेवटी जनताच मालक ही का नाही राहणार का चुकीचा केलाय मी बदल करा आम्ही आमची नाराजी काढून टाकू शब्द तुमच्या प्रश्नाला उत्तर सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी करून टाका आमची नाराजी माग शब्द घेतो बघा घेतो का नाही समाजाला मिळालं मोठ्यापणात काय हरकत आहे नाही तर मग नाही मग तुम्हीच घडून आणता आता तुम्ही सिद्धच केलं आडून तुम्ही खरोखर द्यायला पाहिजे होत आणि सागर बंगल्याला स्वागत करू म्हणले तुम्ही करायला पाहिजे तुम्हाला त्याचा वेगळा अर्थ धरला असेल तुम्ही इतके लाखात येत का कुठे माहीत नाही हे जे तुम्ही अंदाज लावला होता तुम्ही चूक केली तुमचं नाव सागर बंगला उघडा ठेवला असतात आणखी मोठं झालं असत काल मुख्यमंत्री बोलताना असं म्हणाले की मी मुख्यमंत्री असल्याचा कुठेही न ठेवता जरंगे पाटलांच्या आंदोलनाला

म्हणून गुन्हे दाखल करणार म्हणून तुम्ही आमच्या रात्री लोक उचलला ना हे कुठे शिंदे साहेबांशी शोधत मग शिंदे साहेबांबद्दल कोणचे बर शब्द आहे आणि फडणवीस साहेबांबद्दल तरी कोणचे आहेत पहिल्या वेळेस त्यांनी हल्ला केला त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही काय बोललो नाही आता तुम्ही डावं टाकायला लागलात आणखीन तरी बंद करा तुम्ही आणखीन तरी डावं बंद करा, करा। तुम्हाला वाटत असेल मग हे माघारी फिरलेत आणि पुन्हा डावं चालू करू आता चूक करू नका पूर्वी अंतरवालीत केलं तर ते पुन्हा घडून आणू ती चूक करू नका तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला वाटत असं आम्ही आमच्या सुखी सुविधा नव्हत्यासोबत पाय होते, होते याच्यासाठी मागे फिरलोत आणि पुढं तुम्ही सोळा सतरा हजार उभा केलेत आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून माघारी आलो पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही आंतरवालीची पुन्हा ते पुन्हा करायचं स्वप्न बघू नका होय झालं मागं झालंय आता आता बार बार त्याला फिरत पडू नका गोडी गुलाबीनं तुम्हाला आणखीन सांगतो तुम्हाला सगळ्या सोयरींची अंबलबाजाऊन करायचा मग लागा पहिली मागची सगळी नाराजी समाजावरची धुवून जाईल हो हे शब्द माझा लक्षात ठेवा पण तुम्ही असंच करत राहिलात ही नाराजी वाढत जाणार तुमच्या काल वाढत सहकारी जे होते त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आरोप केला पूर्वी दिला होता आणि स्टेज आपले राजेश टोपे आणि त्यांच्यावर काय बोलायची गरज नाही आता माणसं काय असतं ट्रॅप मध्ये गेल्यावर माणूस काय करतो अरे ते ज्याचा संविधानिक आधार राष्ट्रवादी शिवसेना भाजप काँग्रेस हे असले पुढे चाळे काढीत असतेत का समाजाच्या मध्ये फुट पाडायला समाजात मिळायला लागले तर विष काला आणि ते बी मराठ्यांच्याच पोरांना जाऊ दादा मला काय बोलायचं नाही त्यांच्यावरती त्यांचं चालू द्या त्यांचं चालू द्या आमचं फक्त यांना आहे तुम्ही हे डावं बंद करा हे जमा करणं यांना बोलायला लावणं फडवनी साहेब आणखीन तरी थांबवा हो तुम्ही आणखीन तरी शा नेवा थांबवा हे सगळं तुम्ही एक एक माणूस जो धरून नेत आहे आणि त्याच्याकडून मीडियाच्या माध्यमातून बोलून घेताय एवढं व्यासपीठ उभं व्हायला आम्हाला एकोणीसशे एकोणीस वर्षे गेले एका मिनिटात यांना एवढा उपलब्ध करून द्यायला लागलात तुम्ही चॅनलचे व्यासपीठ सोपी गोष्ट नाही तुम्ही आणखीन तरी शा नेवा आणखीन बी वेळ गेलेली नाही जरी पोलिसाच्या हाताने थांबवलं असलं तरी तुमच्या डोक्यातला गैरसमज तुम्ही काढा तुम्ही आणखीन तरी लोकांचा वापर करू नका याला धरून आण त्याला मीडियात घ्यायला लाव त्याला धरून आण मीडियात बोलायला लाव याने तुमचं राजकीय करिअर घडणार नाही मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर पुन्हा घेऊ नका मी माझा तर पाच वाजता निर्णय घेणारच आहे आता अमर अनुपोषणाचा गृहमंत्री सोडतील ना गृहमंत्री सोडतील सोडावंच लागल काहीच ला केलं नाही कोणी तुम्ही अन्याय नाही करू शकत मराठ्यांवरती अजिबात बात नाही करू तेच सांगितलं त्यांना तुम्ही हे पत्रकार परिषदा राज्यात घ्यायला लावता एक एक जमा करून हे बंद करा हे अटक करायचे बंद करा तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलेत कालच्या याच्यात तेही बंद करा आणि सगळ्या स्वारीचा मागा लागा त्याच्यात काय करता येईल हे मराठ्यांशी आंदोलकाशी बोलून तोडगा काढा की थोड़ आता सत्ता पुन्हा मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका तुम्ही शहा असताना तर तुमच्या हातातून दिवस गेलेले नाहीत नाराजी धुवून जाईल सगळ्या सोयांच्या मागे लागा लोक अटक करायच्या मागे लागाल आणि माझ्या विरोधात हे एक एक गोळा करून मीडियाच्या माध्यमातून आरोप करायला लागाल तर तुम्हाला आणखीन ही नाराजीची लाट रोखणार नाही मग पाटील असं बोललं जात आहे की तुम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या सपोर्टिंग आहात राष्ट्रवादी पक्षाचं काम करत काल तुम्ही त्याच्याविषयी काहीच बोलला नाहीत असंही संबंध महाराष्ट्रातून बोलण्यात देता आम्ही कालच सांगितलं मीडियाच्या बांधवात मी कोणत्याच पक्षाला गिनीत नाही मी मराठ्याला गिनीतो याच्यापेक्षा काय बोलायला पाहिजे आणि सपेटून फेपेटून काय संबंध आहे दाखवा ना क्राईम ब्रँच तुमच्या हातात हे नेट तुमच्या हातात हे एखादा फोन आलेला एखादा मला तर आधी म्हणले फडणवीस साहेबांचाच मला ही आहे पाठबळे नंतर म्हणले एकनाथ शिंदे साहेब नंतर म्हणले शरद पवार साहेब नंतर म्हणले उद्धव ठाकरे साहेबांचं नंतर म्हणले राज ठाकरे साहेब नंतर म्हणले बच्चू कुडूंच ची त्याच्यानंतर म्हणले काँग्रेसचं ही काहीच नाही निघालं ना हे आरोप करावं लागतात एकच उदाहरण देतो थांबतो साष्ट पिंपळगावच्या वेळेस आंदोलन उभारायचं त्यावेळेस म्हणले भाजपचा सपोर्ट कारण त्यावेळेस महाविकास आघाडीच्या विरोधात मी बोलत होतो दनात दन कसलाच विचार नाही केला आज यांची सत्ता आहे आता म्हणते त्यांचं आहे असं शक्य आहे दोन्ही फरक बघा दोन्हीला वाजविलं याचा अर्थ मी समाजाचा आहे आणि राहणारे नेल तरी राहणार त्याची काळजी करायची गरज नाही फडणवीस साहेब आणखी सावध व्हाल नाही ते आपला विरोध आहे पहिल्यापासून आजच नाही आताही सांगतो पुन्हा एकदा प्रेसच्या माध्यमात साखळी उपोषणा गावागावातले गावा आपला मूलभूत अधिकार हे कायद्याने दिलेला धरणे आंदोलन सुरू ठेवा राज्यभर आपण आपल्या गावात जाळपोळ उद्रेक नाही त्याचं समर्थन आपण करत नाहीत कधी केलेलं सुद्धा नाही कालही जाताना सुद्धा मी इतकं असतानाही सांगितलं होतं बाकीच्यांनी शांत मी एकटा जाणार आहे आताही सांगतो इथंही उद्यापासून साखळी उपोषण सुरू होणार रोज चार जण इथं बसणारे आणि माझ्या उपोषणाबद्दल मी गावकऱ्यांना माता माऊल्यांना विश्वासात घेऊन आज पाच वाजता माझ्या अमोरून उपोषणाची सुद्धा बद्दल चर्चा गावकऱ्याशी करून निर्णय घेणार आणि बाबा भाऊ याला म्हणतात मग विरोधी पक्ष नेता प्रश्नाला न्याय देणे याला म्हणतात विरोधी पक्ष नेता दे पुरावे कोण मागती ते तरी चांगलं शब्द विरोधी पक्षाला सोबत आहेत का मॅच फिक्सिंग अँड फिक्सिंग काय शब्द आहेत आमचे याच्या अंतर ओळखून घेत जा कसे तुम्ही वरच्या टोकापर्यंत जायचा तर राजकारणात असले विषय तुमच्या डोक्यात विचार ठेवल्यावर मी सांगतो ना मुख्यमंत्र्याची ती सुद्धा आहे ना बारा दिवसापासून कोणाचा प्रश्न आहे त्याला विचार येत ती बारा तेरा दिवसापासून इकडे येणार म्हणलं माझ्या मला कोणीतरी सांगतंय हे खरंय मी मला सांगतो स्वतःला आणि माझा मराठा समाज माझा मालक मी मराठ्यांचा मालक नाही मी त्यांसाठी करणार शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक शब्दाला सांगतोय मी आणखीन वेळ गेलेली नाही मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस शानं व्हायचं मराठ्यांची लाट अंगावर घ्यायची नाही नाराजीची आणि हे बंद करायचं आता प्रेस घ्यायचे करणार होता तुम्हाला किंवा काय काय केलं किंवा केलं त्यांची नाव तुम्ही कधी घेणार घेऊ ना आता घेऊ आणखीन आम्हाला मला आहे हे लवकर करतील नाही केलं तर एकदा धडका घेऊन आंदोलन संपल्यावर तुम्हाला नाव सेपरेट प्रेस आहे ते नावच लय मोठे मी उघड्या करणार आहे खरं सांगतो मला मी एडपटे ह मी मी नाव उघडे करणार मी कोणाचाच मुला याचा ठेवत नाही हे हुकला तो हुकला की मी मध्ये आणतोच आपण आप बोललो काही सोडतच नाही जे आहे ते आहेच खरं आणि खरं बोलल्यामुळेच तर त्रास आहे आणि खरं बोलल्यामुळेच माझा माझे त्यांना त्रास आहे पण मास्ता एकीकडून मला आडमूट फाना करायचा नाही आणखीन शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी वेळ घालू नाही पत्रकार परिषद विरोधात घ्यायला लोन आणि खोट्या केसेस करू मराठीची नाराजी अंगोर घेऊ नका सगळ्या सोयांच्या कामाला लागा पार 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 तुम्ही आंदोलन आम्ही बघतो तुम्ही मागणी एकदा मांडली की तुम्ही मागे पाऊल घेत नाही तुम्ही वेळ दिला की मागे पाऊल घेत नाही तुमचा एक हस्टीपानाचा आरोप तुमच्या अनेकदा झाले पण आज चक्क तुम्ही मुंबई जाण्यासाठी पाऊल मागे घेतली तुम्हाला वेगळ्या पद्धतीने चालवावं वाटतं पुढं जाताच आहे ना ना पंधरा सोळा हजार उभा केलेत आणि लोक रात्री आम्ही वापस पाठवलेत हो तयारी न्यायला तुम्ही साक्षीदार आहेत उठला असेच गेलेले लोक पायी चालते त्यांचा विचार करायला लागल इथून दहा पंधरा किलोमीटर पायी चालले एका दिवसात दहा पंधरा किलोमीटर माणूस चालू शकत नाही ते एक ते सहा सात वाजेपर्यंत एवढं चालले दमलेत लोक त्यांना जेवण पाहिजे का मुंबई जायचं म्हणजे का लगे मग तसं जायचं का त्यांच्या सुविधा नव्हत्या आणि रात्रीच करणार होती ती हे अपेक्षितच होत ना की पोलीस तुम्हाला अडवती तुम्हाला अडवलं जाईल त्यांनी तुम्हाला माहिती होतं आपण त्यांनी चॅलेंज दिलं ना बीडमध्ये ज्यावेळेस सभा घेतली त्यावेळेस सांगितलं की समाजाला वेळ पाहिजे काल तुम्हाला का नाही कळलं समाजाला अहो त्यांनी गुन्हे दाखल केले राह मग हट्टीपणाची होती काय संबंध आट्ट्याचा त्यांचा अट्टी होता का मग गुन्हे दाखल करायचा न्यायालयाचा त्यांना सन्मान ठेवायचा नाही मग न्यायालय म्हणलं कुठे उद्रेक करायचा नाही शांतचे रास्त्रोक झाले की नाही शांततेचं रास्त्रोक कशाला गुन्हे दाखल केले मग कालची कृती तुमची हट्टीपणा त्यांची नाही का मग त्यांनी कशामुळे गुन्हे दाखल केले त्यांना चिघळायचंय का वातावरण काय कारण आहे गुन्हे दाखल करा शांततेत कोर्टाचा सन्मान ठेवला ना मराठ्यांनी काय आहे सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची का करत नाहीत कि हट्टेपणा नाही त्यांचा आधी सूचना त्यांनी का का काढली मी काढली किंवा हट्टेपणा नाही तुमचा बाकीच्या तुम्हाला हरकती वाचल्या नाही आणि ह्या हरकती वाचायच्यात का तुम्हाला पंधरा वर्ष गॅजेट घ्यायला किती वेळ लागतो तुम्हीच आमच्यावर हल्ला केला इथं आंतरवालीत गुन्हे घ्यायला पाच महिने लागतील माग हट्टीपणा नाही का तुमचा बी मराठ्याच्या विरोधात तुमचं चालतं आणि आम्ही सोळा दिवस पुस केला तर हट्टेपणा म्हणते सोळा दिवस वाट बघितली तुमचे सोळा दिवस हे न्याय देता तुम्ही सरकार मी राज्यातल्या मराठ्यांना सांगतो शांततेत आंदोलन सगळ्या सोयरीची अंमलबाजून होणार काळजी करू नका फक्त मुख्यमंत्र्यांनी देऊन फडणवीस इथून पुढे व्हा हे बाकीचा गुन्हे दाखल करायचं कुठं मीडियात बायटा द्यायला लावायच्या कार्यकर्त्याच्या हाताने पैसे पुरून हे बंद करा नाराजी ओढून घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागा लागा आणखी नाराजी धुवून जाऊ शकती नसता घोडा मैदान जवळ बघू ना पाच वाजता सगळंच आता काय मला पाच वाजता चर्चा करणं आहे माझ्या लोकांशी बोलणं आहे आणि आम आमदार खासदार शावसे लावलंय ते बी आमचं पुढे ढकलणार मग ते नाही आणणार तर आमचे मथारे माणसं कशाला गोळा करणार आम्ही नाही कारण मी सगळी पाच वाजता माझी भूमिका मांडणार आहे आम्हाला शांतता ठेवायची थे राज्यात आणि आत्ता आम्ही शांतता ठेवलेली थे। गृहमंत्र्याची जबाबदारी होती आता शांतता ठेवून आम्ही जनता म्हणून ठेवली कोर्टाच्या सुद्धा हे लक्षात येत आहे एवढा मोठा समाजात माणूस एकटा पडत नसतो फक्त गृहमंत्र्यांनी मनातला गैरसमज काढून टाकणे महागारी गेलेत म्हणजे काय आता याच परिवर्तन उलट करा पर्याय देतो सगळ्या सोयांच्या अंमलबजावणीच्या मागा लागा नाराजी धुवून जाईल हे डोक्यातून काढून टाका माघारी गेल्या म्हणजे काय झालं बारीक छोटासा समाज असता ठीक होतो शेवलय मोठा आहे हे रोखणं सोपं नाही मग तुम्हाला चान्स आहे तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या मागा लागा आमचा आम्हाला द्या आमची तुमची काय दुश्मनी नाही सरकारची आम्हाला आमच्या जातीसाठी पाहिजे आमचं आम्हाला द्या आमचं आंदोलन बंद आहे हो चला धन्यवाद काल पर, कालपर्यंत प्रत्येक तुमच्या शब्दाला मान देणारे मुख्यमंत्र्यांनी शब्द पलटवला नाही पलटू शकत त्यांना पलटवता येणार नाही नाही तर मराठ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास उडल ते पलटू शकत नाहीत त्यांना दोघांना चान्स आहे आणखीन पण कालचं वातावरण हे आम्ही शांत ठेवलंय आजचं सुद्धा सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी दोघांनी कामाला लागा आणि आमचं आम्हाला द्या आमचं आंदोलन बंद होतं आमचं आम्हाला जर नाही दिलं तर आंदोलन कसं बंद होईल तुम्ही मराठ्यांची नाराजी धुवून आणखीन काढू शकता आणखीनही तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नाचू शकते तुम्ही ठरल्याप्रमाणे करा तुम्ही सगळ्या सोयरीचा अंबलबाजून द्या गॅजेट घ्या गुन्हे माग घ्या समितीला काम करायला लावा या चार गोष्टी करा मराठी आणखीन तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील तुमच्यावरचा राग कमी करा नाराजी मराठ्यांची कमी करा तुम्हाला संधी मिळाली शंभर टक्के संधी मिळाली तुम्हीच सोनं करा आणि मराठ्यांचा विषय मार्गी काढा तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते दहा टक्के थोपवण्याच्या नादात राहू नका धन्यवाद चला